श्री स्वामी समर्थ सरदार तात्यासाहेब हाच हलवत बडोदाच्या राजदरबारात परत आले तेव्हा श्रीमंत मल्हारराव महाराज विलक्षण संतापले होते परंतु त्यांनी हार मानली नव्हती यशवंतराव नावाचा दुसरा सरदार अक्कलकोटला जायला तयार झाल्यावर महाराजांनी उंची मौल्यवान वस्त्रे उत्तम प्रतीचे हिरे सोने चांदी असे भरपूर जडजबाहीर पाठवून स्वामींना खुश करण्याचा भेद केला आणि यशवंतरावांना अक्कलकोटला धाडून दिले सरदार यशवंतराव अक्कलकोटला आले आणि महाराजांनी दिलेला नजराणा स्वामींपुढे ठेवला सभोवती जमलेल्या लोकांचे डोळे चमकले स्वामींना अंतर्ज्ञानाने महाराजांचा नेमका डाव कळला होता त्या दडजवारींकडे न पाहता स्वामी एकदम म्हणाले या यशवंतरावाला बेडा ठोका लोकांना स्वामींच्या बोलण्याचा अर्थच कळेना यथव यशवंतरावाचे पाय तर स्वामींचा स्वर ऐकूनच एक एकदम लटालटा कापायला लागले समर्थांच्या नजरेसमोरून ते दूर झाले इतक्यात त्यांच्या मागोमाग एक स्वार आला आणि त्याने त्यांच्या हातात महाराजांचा खरिता ठेवला महाराजांनी यशवंतरावांना ताबडतोब माघारी बोलावून घेतले होते जाताना स्वामींचे साधे दर्शनसुद्धा न घेता यशवंतराव बडोद्याला गेले यशवंतरावांनी राजदरबारात प्रवेश केल्याबरोबर महाराजांनी त्यांना बेड्या ठोकल्या त्यांच्यावर महाराजांनी खुणाचा आरोप ठेवला होता आश्चर्य म्हणजे चौकशीत तो, तो आरोप खरा झाला आणि यशवंतराव तुरुंगात गेले स्वामींचे शब्द खरे ठरले महाराजांनीच यशवंतरावांना बेड्या ठोकल्या होत्या मग मात्र मल्हाररावांनी अक्कलकोटला कोणालाच पाठविले नाही त्यांच्या हे कधीच लक्षात आले नाही की कुबेराची सारी संपत्ती जरी स्वामींसमोर ओतली असती तरी स्वामी बडोद्याला गेले नसते कारण बडोद्याचे महाराज अहंकारी आणि अभक्त होते स्वामींना मनापासून शरण केलेल्या कुठल्याही भक्ताला स्वामी, स्वामी जवळ करतात हे त्यांना शेवटपर्यंत कळले नाही देव पृथ्वीवर अवतरला आहे ह्याची जाणीव त्यांना झाली नाही माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो एक लक्षात घ्या की जीव असह्य करून सोडणाऱ्या घेण्यात तीव्र दुःखांचा फेरा प्रत्येक माणसांभोवती फिरतच असतो ह्यात नवीन असे काहीच नाही ह्या असह्य अशा दुःखांमधून सहजपणे बाहेर पडण्याचा एकमेव मार्ग म्हणजे देहभावनेने जगणे सोडून द्यायचे आणि केवळ भगवंताचे नाव घेत आत्म्याच्या साक्षीने जगायचे प्रारब्धानुसार सर्व काही ह्या जन्मात प्रत्येकाला सोसायला लागते त्याला किती महत्त्व द्यायचे त्यापेक्षा भगवंत नामात आपण अखंडपणे राहिलो तर आनंदाचा प्रदेश आपसुकपणे विस्तारला जातो त्यासाठी संत संगती हवी प्रेमाची उभ हवी प्रेमाचे वारे व्हायला हवेत हे सारे फक्त नामस्मरणाने साधते मन शांत आणि स्थिर ठेवणारी साधना म्हणजे एका भगवंताचे अथक स्मरण एवढे ध्यानात ठेवा म्हणजे झाले